केंद्रीय जल आयोगाच्या मार्गदर्शक नियमावलीची अंमलबजावणी होत नसल्यानंच दरवर्षी कोल्हापूर सांगली जिल्ह्यात महापुराचा फटका बसतोय असा आरोप कृष्णा mahapur नियंत्रण नागरी कृती समितीनं केलाय. समिती सदस्य विजयकुमार दिवाण यांच्यासह अन्य सदस्यांनी हा आरोप करत सात जून रोजी जिल्हाधिकाऱ्यांसमवेत बैठक घेणार असल्याचं स्पष्ट केलंय. दरवर्षी पावसाळा आला की Kolhapur आणि सांगली जिल्ह्याला महापुराची भीती निर्माण होते. अलमट्टी धरणाच्या बॅकवॉटरमुळे महापुराचं गंभीर संकट निर्माण होतं असाही एक मतप्रवाह आहे. आता पावसाळा तोंडावर आहे. यंदा सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर कृष्णा mahapur नियंत्रण नागरी कृती समिती सदस्यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन दिलं. Kolhapur जिल्ह्यातील धरणांच्या पाणीसाठ्याचं नियोजन तसंच अलमट्टी धरणातील पाणी पातळी यावर चर्चा केली. त्यानंतर या सदस्यांनी पत्रकार परिषद घेतली. सात जून रोजी जिल्हाधिकारी येडगे यांच्याशी पुन्हा एकदा चर्चा होणार आहे. त्यानंतर सोळा जून रोजी नृसिंहवाडीमध्ये पूर परिषद आयोजित केली आहे असं विजयकुमार दिवाण यांनी सांगितलं. या पूर परिषदेत mahapur रोखण्यासाठी आणि मुळात महापुराची परिस्थिती उद्भवू नये यासाठी करायच्या उपाययोजनांबाबत चर्चा केली जाईल असं दिवाण यांनी सांगितलं. यावेळी सर्जेराव पाटील, संजय कोरे, प्रदीप वायकर, सुबोध हावळ उपस्थित होते.